हाय, नमस्कार सगळ्यांना. तर तुमचं सगळ्यांचं आपल्या छोट्याशा मिनी ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत आहे. आणि हा नवीन चॅनलचा फर्स्ट व्हिडिओ आहे आणि फर्स्ट ब्लॉग आहे माझा. तर मार्केटमधून भाज्या आणल्या होत्या, तर त्या भाज्या दाखवणार आहे मी तुम्हाला. आणि आपल्या चॅनलमध्ये ट्रॅव्हलिंगचे बाहेरचे व्हिडिओ, पुन्हा कॉमेडी व्हिडिओ, सगळे असे काही बरेचसे काही ऑल इन व्हिडिओ मी टाकणार आहे तुम्हाला. तर तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटते ते कमेंटमध्ये नक्की सांगायचं आहे. तर हे बघा, बाहेरून मार्केटमधून भाज्या आणल्या होत्या, मी तुम्हाला भाज्या दाखवते. मस्तपैकी आता थंडीच्या छान छान भाज्या यायला लागल्यात बघा. हे बघा, मेथीची भाजी आणली होती, तर ही मेथीची भाजी भेटली मला पंचवीस रुपयाला. तुमच्याकडे काय भाव आहे ते सांगा. गाजरं घेऊन आले अर्धा किलो. इथे गवार आणली, हे बघा, गवार तर खूप महाग आहे, मस्त आहे, ताजी ताजी आहे, पण भरपूर महाग भेटली आपल्याला गवार. तर गवार आपल्याला भेटली चाळीस रुपये पाव. इकडे बघा खिरे घेतले होते आणि खिऱ्याचा भाव सांगते मी तुम्हाला. तर आपल्याला खिरे तीसचे अर्धा किलो भेटलेले आहेत आणि बटाटे वीसचे अर्धा. तर तुमच्याकडे काय रेट आहेत भाज्याचे ते सांगा नक्की. आणि हे बघा मस्त, हे बघा अर्धे भांडे घासून झालेत, इकडे बघू शकता असे टपाटुपात पाणी भरून ठेवलेलं आहे, कारण आमच्याकडे पाण्याची खूप टंचाई आहे <laughs> भांडे घासायला. आणि बघा किचन बरंच सावरायचं राहिलं आहे आपलं. तर स्वयंपाकाला तयारी करायची होती. मी ह्या चॅनलवर रेसिपी पण रेसिपी पण टाकणार आहे, कॉमेडी व्हिडिओ पण टाकणार आहे, ब्लॉग्स पण टाकणार आहे आणि ट्रॅव्हलिंगचे मंदिरात वगैरे कुठं काही गेले तर ते पण व्हिडिओ टाकणार आहेत. तुम्हाला माझे व्हिडिओ बघायला आवडतील का एकदा कमेंटमध्ये सांगा नक्की. आणि व्हिडिओ कसा वाटला आपला छोटासा mini blog, first mini blog, तेही कमेंटमध्ये सांगा. तर आता आपण मस्तपैकी मेथीची भाजी खोडून घेऊ आधी, कारण बनवायची आता ही. <coughs> आज एकादशी असल्यामुळे भरपूर जणाला उपवास असन, पण मला नाही आहे उपवास. तर आपण आज छान असे मस्तपैकी, तर एकादशीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. आणि हे बघा आता आपण ही भाजी खोडून घेऊ मस्त. आणि स्वयंपाकालाच तयारी, स्वयंपाकाची तयारी करायची होती, पण मला नवीन चॅनल खोललं आहे तर त्याच्यावर छोटासा मिनी ब्लॉग टाकून बघावा. खरंच तुमच्या सपोर्टची गरज आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आणि गाजराच्या हलव्याची रेसिपी पाहिजे असेल तर कमेंटमध्ये सांगा. तर चला बाय.